उद्योगच एवढा आहे काय काय माहिती.
लबाडाचीच दुनिया आहे.
आसवरांची.
हा.
आसवरांची, आसवरांची.
कोण कोण म्हणतंय?
आम्ही म्हणतोय.
कोण हावड्या तू मानलाय का? तू मला माझ्यासमोर म्हणून दे बरं एकदा. तू तर काय रे माय, अजून लापशी सुद्धा बाहेर नाही आली. लगेच खाल्लेलं.
मेवण्याला.
आ? ती घरी घेऊन येणार आहे ना.
टाकी.
ही कोणाची? सुंदरा.
ए, सुंदरा.
सुंदराच म्हणला ना हावड्या, मला काय दुसरं नावच नाही माहिती तिचं. हा, काय नाव आहे? सुंदराच नाव आहे ना? यायची का आमच्याकडं?
नाही म्हणते त्यांना.
तिरुपती.
म्हणजे कडकडचे दिले का देवाला तेवढे?
आपल्या डायरेक्ट तुमच्या घरापाशी.
करणार, मग असं करणार होते मी नाही आल्यावर.
चला.
कुठे Kajal? Kajal ती म्हणते दोन्ही सोना बस ग गाडीचं. तिला म्हणलं चल, जत्रा संपली म्हणजे दोन्ही सोना घेतल्या पाहिजे म्हणलं, तिची बी तयारी ती लगेच
आणि ते बराडी गोळा गेले तिथं गावात ते.
ते बराड्यांचं काय करायचे आम्हाला?
टिकल्या पाकिट काही चाप बीप घ्यायचे त्यांना.
आम्हाला रोज बराडी टिकल्या.
त्यांना घ्यायचे का आम्हाला घ्यायचे? नेमकं कोणाला घ्यायचे?
तू
प्यायचं का पाणी? प्यायचं का? हा, इकडे ये खाली, चल.
बघा, ही पोरं सांभाळायला सांभाळणारी एकाच हाताने उचलून घेतात. होय, त्याला नाही खायला घातली मटकी बेळ काही, उलसक तरी दिलं पाहिजे.
वर बघ, वर बघ, आते तो तिथं.
होय.
तू आते टांगलेली वर.
ककी टांगली वर.
ककी टांगली वर बघ.
बहीण असते ती, है ना?
माझी बहीण आहे ती.
बहीण आहे ती, टांगाय काही.
हा, बहीण लागत राव खरंच. आताच त्यांना
बहीण आहे, तर कुलरी व्हायची म्हातारी तिच्या लग्नात.
पण ती आजोबाला आणाय निघाली होती, आजोबाच लागत ना तिची.
तिच्या लग्नापर्यंत.
काल निघाली होती. वाटतं का त्याच्याकडे बघून? त्याच्याकडे बघून वाटतं का? नको नको, तू बस इथं, इथं बस.
सरबत, सरबत.
तिथं बस.
अहो, पहिल्यांदा आला तर.
ए, चष्मा. ओयो. वाचला, वाचला.
डोळ्याला लाव की, काय हा ना, मी
आता कुठं जायचंय? होय, कुठं चालले?
आता घरी जायचंय.
कुठं?
टाकळीला.
का?
मग आता झाली जत्रा.
आणि ते हाका कुस्त्या कोण खेळायचे ते?
आमचे लग्न झालेले हमदाजी, आम्ही जुने झालो लग्न होऊन, तरी बी आम्ही दोन दोन दिवस राहतो. तुम्हाला नवीन लग्न झालं इतकी काय?
सरपंच वाईट.
आपल्या रामनवमीला आलाय, 5-6 वाजता निघालाय लगेच.
बस का?
हा.
काय नाव आहे हिचं? आंघोळ घातली.
हे खरं नाव काय तिचं? होय, हा, नाव चांगलं. सुंदरा का म्हणता मग?
मीच नाव पाडलंय, ते तसंच पडलंय. तिच्या आजीला सुंदरी म्हणते.
आजीला सुंदरी म्हणतात का? हमड्या आला आला सुंदरी म्हणला, मला वाटलं नाव ठेवलं असं.
नाही नाही, सुंदरी म्हणते तिला.
ए, कोणाची सांग की.
फक्त त्याची आहे. प्यायची काय? नाही, पाणी सारखं लागत, कंटिन्यू तांब्याच लागतो तोंडाला. काय नाही. काय माहिती.
कोण? अरे जाशील काल्याची कीर्तनापर्यंत हमड्या.
काय आणू?
होय हमड्या, काल्याची कीर्तनापर्यंत जाशील.
महाराज तुमचं जोडीदार आहे ना?
कोणता? कोणाचं कीर्तन आहे आज?
झालं का ते?
जोडीदार नसतो कुणी. ते कीर्तन करेल. होय, ते चांडा चौकडी होईल ना.
खाली सुद्धा टेका नाही ते.
नुसती गाठ घ्यायला.
हा, 5 मिनिटं थांबलो इथं, 5 मिनिट थांबलो, आता जायचं घरी.
सारखी ती अमेरिकेला राहायसारखी.
नाही नाही.
तिचे काय योग सांगावं होतं?
इथं टाकीतला डोंगर सोडी ना तिनं अमेरिकेला राहते.
आम्हाला काय जमन काय?
हे.
आम्ही काय माणसंच काय राहायला?
हे आज
चेंज करू नका, ती तुमच्या पलीकडे जाईल.
हा, ह्याला सत नका आमच्याशिवाय.
तर तिची ना आडगावचीच लई इथं.
उगाच लय उड्या हाणतात. त्यांना वाटतं आमचं लय काय असं.
काय?
गोगरगावचाच किती लॉट गेलाय तिकडं.
काय ना, तरट्या जास्त तुम्हाला पुरी लागतात ना, शेवटी तरट्याशिवाय सत लागत नाही.
म्हणजे आबरूच तर त्यांनी सांभाळली म्हणा.
मग काय तर, आणि वरून रुबाब त्यांचा.
हे हमड्या, ती काय म्हणते बघ, ती रस्त्यात देऊ ढकलून गरगळून तिकडं.
कळलं का?
म्हणजे तू खरं आहे ती ही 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 उठ हमड्या, लगेच बघ पप्प्या, ती खरं म्हणते, सत्य करून दाखवीत ती.
वर बापाची गडबडी.
लग्न लग्न.
मला त्यांच्याबरोबर जायचंय. ती मांदळीला जाणार आहे. ती मांदळीला जाणार आहे. तुम्ही जाणार का?
मांदळी.